बदलत्या सामाजिक प्रवाह रचनेत माध्यमांची भूमिका निर्णायक, नगराध्यक्षा विजया पाटील. तासगावात पत्रकार दिन उत्साहात संपन्न. लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यमांना चौथा आधारस्तंभ मानला जातो. सध्याच्या बदलत्या सामाजिक राजकीय जीवन प्रवाहात माध्यमांची भूमिका निर्णायक ठरत आहे. त्यामुळे सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे प्रतिपादन तासगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्षा विजया पाटील यांनी केले. तासगाव तालुका पत्रकार संघ व डिजिटल मीडिया यांच्या वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी तहसीलदार अतुल पाटोळे होते. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरुदेव काबुगडे, दीपक पाटील, डॉक्टर साहिल जमदाडे व उमेश गायकवाड उपस्थित होते.
पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानली जाते.
नगराध्यक्ष विजय पाटील म्हणाल्या,
विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका यांच्यासोबत पत्रकारिता सत्तेवर नियंत्रण ठेवण्याचे, जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करते. सत्य, निर्भीडपणा आणि पारदर्शकता ही पार पत्रकारितेची मूलभूत तत्त्वे आहेत. राजकीय क्षेत्रात पत्रकारिता सरकार सरकारच्या निर्णयावर नजर ठेवते, भ्रष्टाचार उघड करते आणि लोकशाही मूल्याचे संरक्षण करते. निवडणुका, धोरणे व लोकहिताचे प्रश्न जनतेसमोर मांडून जागरूक नागरिक घडवते. सामाजिक क्षेत्रात अन्याय, शोषण, अंधश्रद्धा, सामाजिक विषमता याविरोधात आवाज उठवून समाज प्रबोधन करते. शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, ग्रामीण यासारख्या विषयांना चालना देते. इतर क्षेत्रात अर्थव्यवस्था, शेती, उद्योग, क्रीडा, कला, संस्कृती, विज्ञान, तंत्रज्ञान यांची माहिती देऊनही समाजाच्या सर्वांगीण विकासास हातभार लावते. एकूणच पत्रकारिता ही लोकशाहीची पहारेकरी असून लोकहित, सत्य आणि सामाजिक जबाबदारी जपणारी शक्ती आहे. हे अगदी सत्य असलं तरी आम्ही सगळे जाणून आहोत. आणि मी सांगायला गेलं तर सुरुवात करेन. पहिला तुम्ही जे देऊन सत्कार मला आमचा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
जांभेकर दर्पणकार यांनी मराठी भाषेतलं पहिलं वर्तमानपत्र दर्पण सुरू केलं एकोणीसशे बत्तीस साली.
तहसीलदार अतुल पाटोळे यांनी आपल्या भाषणात सध्या माध्यमांमध्ये अनेक बदलती आव्हाने आहेत. समाजाच्या उणिवा दूर करण्याचं काम पत्रकार करतात.
ते सुरू करण्यापाठीमागचा उद्देशच त्या काळामध्ये समाजाला आरसा दाखवण्याचा, दर्पण म्हणजे आरसा, आरसा दाखवण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलेलं आहे. समाज, प्रत्येकजण आपण समाजाचा घटक असतो आणि सर्वांनी एकत्रित येऊनच समाजाची प्रगती साधायची असते. तर त्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या होत असतील तर त्याला योग्य तो आरसा दाखवण्याचं काम हे पत्रकार बांधव करत असतात. ते काम आजच्या काळात सुद्धा तेवढंच लागू आहे. काही आव्हानं बदलत्या काळामध्ये बदललेली आहेत. ए आयचा वापर असेल किंवा आता जे काही समाजव्यवस्थेमध्ये विषय सुरू आहेत, उदाहरणार्थ सामाजिक ज्वलंत विषय सध्या अनेक आहेत, ज्याच्यामध्ये फसवणुकीचे प्रकार वाढत आहेत, सायबर क्राईम वाढत आहे, ए आयचा वापर करून फेक गोष्टी तयार केल्या जात आहेत, त्यासुद्धा त्याचं नरेटिव्ह फेक जे आहे ते पसरवलं जात आहे. त्यासोबतच सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत. पहिली हुंड्याची प्रथा जास्त होती, आता हुंडा मुलाकडचे द्यायला तयार आहे तरी मुली मिळत नाहीत, ही एक नवीन सामाजिक प्रथा निर्माण झालेली आहे आणि याचं वास्तव हे अत्यंत भीषण आहे ग्रामीण भागामध्ये. आपण जर बघितलं तर शेतकरी मुलाला मुली ह्या आता मुली शिकण्याचं प्रमाण वाढल्यामुळं त्यांच्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या आहेत. तर हे बदलत्या काळाबरोबरची जी बदलती आव्हानं आहेत यासोबतच समाज व्यवस्थेमध्ये जागृती करण्याचं काम किंवा ह्या बाबतीमध्ये समाजाचं मत परिवर्तन किंवा मन मत घडवण्याचं काम हे सर्व पत्रकार बांधव करत असतात. तासगाव तालुक्यामध्ये सुद्धा अत्यंत मोठी तासगाव तालुका पत्रकार संघाची आणि इतर सर्व पत्रकार बांधवांची एक परंपरा आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीची पत्रकारिता ही तासगाव तालुक्यामध्ये बघायला मिळते. मी गेले एक सव्वा वर्ष या ठिकाणी काम करत आहे. तर या ठिकाणी ज्या काही गोष्टी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासमोर येत आहेत त्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं वास्तव मांडण्याचं काम सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी करत आहेत. त्यांनी अशाच पद्धतीनं समाज घडवण्यामध्ये आपलं योगदान आणखी कशा पद्धतीने देता येईल किंवा शासनाच्या आता आमच्या ऑफिसमार्फत सुद्धा बऱ्याच योजना असतात किंवा इतर विभागांच्या योजना असतात, तर ह्या काळामध्ये जेव्हा सगळ्या गोष्टी ऑनलाईन होत आहेत, ऑनलाईन म्हणजे सगळ्याच गोष्टी आता आपण बघतोय की घर बसल्या आपल्याला करता येतात, परंतु त्याबद्दल पुरेशी जागरूकता नसल्यामुळं अनेक लोकांना त्याचा प्रत्यक्ष लाभ घेण्यासाठी मध्यस्थांचीच आज सुद्धा त्या ठिकाणी मदत घ्यावी लागते. तर हे थांबवायचं असेल तर पत्रकार बांधवांना माझी प्रशासनातर्फे विनंती आणि आव्हान राहील की त्यांनी सुद्धा या गोष्टी ज्या आहेत ह्या समाजासमोर आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून आणाव्यात आणि जास्तीत जास्त पारदर्शक सेवा या तालुक्यामध्ये नागरिकांपर्यंत कशी पोहोचवता येईल यासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करावं असं या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करतो. आज सर्वांना पुन्हा एकदा मी आजच्या या पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला कार्यक्रमासाठी बोलवलं. आता म्हणजे व्ही सी ऑलरेडी सुरू झाले, जॉईन करून ठेवलेली आहे मी, तर ते व्ही सी असल्यामुळं आपला कार्यक्रम हा पुढे चालू ठेवावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
Bhajpa तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी तासगाव तालुक्यात राजकारण्यांना फक्त पत्रकारांची भीती असून राजकीय मंडळींना उभा करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे असे त्यांनी सांगितले.
बदल विकास कामाच्या आमच्या बाबतीमध्ये सुद्धा ठामपणे राहील आणि त्यासाठी आमची काही आडकाठी येणार नाही एवढं निश्चितपणे या ठिकाणी. परंतु ह्या पत्रकारांचा या प्रश्नाच्या बरोबर तुम्ही म्हटलं तसं राजकीय क्षेत्रात काम करणारे, मगाशी तुम्ही सांगितलं की सगळ्यात ज्यादा भीती यांची वाटते आणि खरं आहे. तर राजकारणात एखाद्यानं आयुष्यभर जर कमवलेलं असलं आणि एकदा जर चुकीचं वाक्य गेलं आणि पत्रकारांनी छापलं तर ते होत्याचं नव्हतं होते. ते आर आर आबांचं झालं होतं ते बडे बडे शहरों में, ते डायरेक्ट अग्नी द्यावं लागलं. एवढी मोठी ताकद पत्रकारांच्या मध्ये. तर त्या ताकदीच्या पासून जेवढं जवळ गेलं तरी पण अडचण येते आणि लांब राहिलं तरी पण अडचण येते. एक ठराविक खालतं ठेवून त्या सगळ्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. परंतु पत्रकार हा विषय बाजूला ठेवून यांच्यासाठी म्हणून आता जे जीवनमान आहे त्या जीवनमानामध्ये उंचवण्यासाठी काही प्रयत्न करता येत असतील तर राजकारणामध्ये तुम्ही किती कामं करा त्या, पण पब्लिकमध्ये तुमची इमेज तयार व्हायची असेल, पब्लिकमध्ये तुम्ही जर तुमचं नाव होत असेल आणि फॉलोअर्स तुमचे म्हणजे मतदार तुमचे जर वाढायचे असतील तर पत्रकारांच्या शिवाय राजकारणामध्ये सुद्धा आता पर्याय राहिलेला नाही. प्रशासनाला सुद्धा तीच भीती वाटते, कारण कुठली बातमी काय देतील, काहीतरी एखादी चूक होते, संपूर्ण डिपार्टमेंट बदनाम होत असते. तर ह्या दृष्टीने सुद्धा सगळेच सावध आहेत.
माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी राजकीय नेते व चुकीचे काम करणाऱ्यांवर कंट्रोल ठेवण्याचे काम पत्रकार करत असल्याचे सांगत तुमच्या अडचणी असतील तर त्यावर मार्ग काढू, तसेच तासगाव नगर परिषदेच्या माध्यमातून तासगाव तालुका पत्रकार संघासाठी लागणारी सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन दिले.
मला बोलण्यापेक्षा करून दाखवण्यात लय यश आहे. मला बोलायला दिलं नसतं, खाजगीत जरी सांगितलं असतं तर त्या याला मी तत्पर आहे, तुमच्या बरोबरच आहे नेहमी. आज पत्रकारिता जी आपल्या तालुक्यातली म्हणण्यापेक्षा देशातली जिवंत आहे आणि त्या ह्यानं तुम्ही ज्या धाडसानं, कारण पहिला कसं होतं ते म्हणतात ना, कलम से लिखते तो किसी को पता नहीं चलता कि उसका अंजाम क्या हुआ है. ते जे आहे ते तुम्ही नेहमी असंच तेवढ ठेवलंय आणि त्यामुळं हे आज जे शेतकरी कुटुंबातील असतील, व्यावसायिक असतील, राज्यातले नेते मंडळी असतील, अधिकारी असतील, जे प्रोत्साहन आणि तुम्ही जे तालुक्यातलं आणि शहरातलं वातावरण जे जनतेसमोर मांडता त्यामुळं शासकीय अधिकारी आणि राजकीय नेतेही थोडे सावध भूमिका घेतात की बाबा आपण कुठं काय एखादा चुकीचा आपला पाऊल पडू नये, चुकीचा शब्द जाऊ नये, कारण हा तो शब्द दुसऱ्या दिवशी लगेच मोठ्या अक्षरात येऊ शकतो, त्याची काळजी घ्यायसाठीच खूप धडपडतात. कारण म्हणतात ना की जेवढं घरच्यांना भीत नाही, राजकीय नेत्यांना भीत नाही, तेवढं राजकीय नेते पत्रकारांना नक्की भीतात. आणि ते तुम्ही वारंवार आपल्या लेखणीतून दाखवलंय. मी पुन्हा एकदा तासगाव शहराच्या वतीनं भैया सगळ्यांनाच मी म्हणतो की तुम्ही खरंच आणि सगळे आपले शेतकरी कुटुंबातलेच पत्रकार आहेत, पण जे म्हणतात ना ते आपलं घरचं काम करून आणि जर तालुक्याचं आणि ह्याची जाणीव करून देत असाल तर ते खरंच वाखाणण्याजोग आहे. कारण तुमच्या ह्या कामगिरीला बाबासाहेब पाटील म्हणून माझा सलाम राहील. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तात्या. आम्हाला जे भीती.
सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी पत्रकार हा समाजाचा प्रतिबिंब आहे, अन्यायग्रस्तांना त्यांची मदत व त्यांची ताकद म्हणून ते काम करतात. एखादे सरकार उलथवण्याची धमक त्यांच्यात आहे. चांगली वाईट दोन्ही बाजू बांधून एखाद्याला ग्राउंडवर नेण्याचे प्रशासनाचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी आणि प्रशासनाच्या योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याची महत्त्वाची भूमिका प्रसारमाध्यमे करतात असे त्यांनी सांगितले. यावेळी तासगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंना तीन वर्षाची अपघाती विमा संरक्षण पॉलिसी व जॅकेटचे वितरण करण्यात आले.
यावेळी पत्रकार संजय पाटील, तानाजीराव जाधव, चंदू शिकलगार, उत्तम जानकर, दिलीप जाधव, मिलिंद पोळ, प्रशांत सावंत, मारुती कोष्टी, गजानन पाटील, हंबीरराव पाटील, विनायक कदम, अशोक जमदाडे, रमेश मस्के, प्रशांत चव्हाण, गजानन खेराडकर, अजय जाधव, उल्हास सूर्यवंशी, अमोल तुंगे, आबासाहेब चव्हाण, अमोल माने, योगिता माने, किरण देवकुळे, किरण कुंभार, संतोष शेडके, अजित माने, निलेश काळबागे आदी पत्रकार उपस्थित होते. स्वागत संकेत पाटील यांनी, प्रास्ताविक अध्यक्ष विष्णू जमदाडे यांनी केले, तर सूत्रसंचालन संस्थापक अध्यक्ष संजय माळी यांनी केले. आभार सचिव प्रदीप पोद्दार यांनी मानले. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.